ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो या श्रावणी श्रावण महिन्यामध्ये टोटल चार सोमवार आहेत, चार शिवामूठ व्हायचे आहेत. ते आपण का आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे का कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आहे, ती परत एकदा आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा रिपीट करणार आहोत. परंतु शिवामूठ कोणी व्हायची, कधी व्हायची, कशी व्हायची या विषयीची जी माहिती आहे ती आजच्या आपण व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. कुणी शिवामूठ व्हायची. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो शिवामूठ नक्की कोणी व्हायची, आता पारंपरिक पद्धतीने जर आपलं सांगायचं म्हटलं तर नवीन ज्यांची लग्न होतात, जी जोडी असते नवीन, पहिल्या पाच वर्ष शिवामूठ व्हायची असते त्यांनी. आता श्रावण महिन्यामध्ये पहिल्या श्रावणी महिन्यामध्ये चार किंवा पाच सोमवार असतात, प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ असते ती त्यांनी व्हायची असते. आता पहिल्या श्रावणी सोमवारी या वर्षी दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस जुलैला पहिली पहिला श्रावणी सोमवार आहे आणि तिथे तांदूळ ही शिवामूठ व्हायची. त्याच्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार आहे चार ऑगस्टला, तिथं तीळ ही शिवामूठ व्हायची आहे. तिसरा श्रावणी सोमवार जो आहे जो अकरा ऑगस्टला आहे तिथे मूग ही शिवामूठ व्हायची आहे. आणि चौथा श्रावणी सोमवार जो आहे तो आहे अठरा ऑगस्टला, तिथे जी आहे ती जवस, जव म्हणतात, तर ती शिवामूठ व्हायची. आता शिवामूठ कोणी व्हायची, आता कशी व्हायची ती पाहूया. शिवामूठ जे आहे ते नवीन लग्न झालेले पहिले पाच वर्ष नवीन जोडपं जे आहे त्यांनी व्हायचे असते. शिवलिंगाला सकाळी सकाळी आपण आंघोळ केलं करून गंगाजल अर्पण करण्यासाठी जायचं आहे. दूध वगैरे आपण काय जे आहे ते व्हायचं आहे, मध, फुलं, पांढरी फुलं, त्याच्यानंतर अगरबत्ती, धूप, हे असं सर्व प्रकारचं जे आपण पूजेसाठी वापरतो त्या सगळ्यांनी आपले महादेवाची म्हणजेच शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि जे चार श्रावणी सोमवार आहेत त्यांची जी शिवमूठ आहे ती नवीन जोडप्यांनी शिवलिंगावरती महादेवाच्या मंदिराला अर्पण करायची आहे. तर हे आपण आज आपण पाहिलं अगदी थोडक्यात की नवीन जोडप्यांना हे पहिल्या चार वर्ष शिवमूठ व्हायचे आणि पाचव्या वर्षी जे आहे ते शेवटची शिवमूठ व्हायची आहे पाच वर्ष. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा. हे होतं श्रावणी सोमवारचं महत्त्व आणि शिवमूठ कोणती असते ती. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.